विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सार्वजनिक जयंती उत्सव समितीतर्फे भव्य मिरवणुकांचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीतर्फे सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष कुलभूषण पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त ज्या मिरवणुका काढण्यात आल्या होत्या त्या मान्यवरांचे या प्रसंगी स्वागत केले आहे. ढोलताशांच्या गजरात यावेळी ह्या मिरवणुका काढण्यात आल्या असून विविध आकर्षक विद्युत रोषणाई या प्रसंगी करण्यात आली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरील विविध देखावे या प्रसंगी साकारण्यात आले होते. या संदर्भात के पी फाउंडेशनतर्फे हा अनोखा उपक्रम राबवण्यात आला असून कुलभूषण पाटील मित्र परिवारातर्फे या मिरवणुकीत भीम सैनिकांचा यावेळी गौरव करण्यात आला. या प्रसंगी माजी उपमहापौर कुलभूषण पाटील यास या प्रसंगी माजी महापौर जयश्री महाजन, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख विष्णू भंगाडे यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
सैनिक असतील, उपस्थित नागरिक असतील, यांचा जोश वाढवण्यासाठी, यांचा उत्साह वाढवण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण उपस्थित आहोत.
सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीतर्फे त्यांचं स्वागत करण्यात येत आहे, काय सांगणार?
आज महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती आपण संबंध भारतभरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये ही मनवत आहे. खरं तर ज्यांनी आपल्याला देशाला संविधान दिलं आणि प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम ज्या संविधानामधून केलं, खरं तर त्या महामानवाची आज जयंती आहे आणि आम्ही त्यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी सर्व शहरवासी, भीमसैनिक असतील, सर्व शहरातले नागरिक असतील, या ठिकाणी उपस्थित सगळे कार्यकर्ते असतील, यांना शुभेच्छा देण्यासाठी, त्यांचा सन्मान देऊन सत्कार करण्यासाठी या ठिकाणी सार्वजनिक शिवजयंती समिती महोत्सवच्या वतीने या ठिकाणी त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी या ठिकाणी त्या हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
काय सांगणार आज भीम अनुयायींचा या ठिकाणी मोठा जल्लोष दिसून येत आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण भीम अनुयायी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं दर्शन घेण्यासाठी एकवटलेले आहेत. कसं वातावरण आहे?
देशामध्ये सध्या आपण बघत असाल तर लोकशाही संपवण्याचं काम या ठिकाणी सत्ताधाऱ्यांच्या मार्फत करण्यात येत आहे. खरं तर या ठिकाणी लोकशाहीचा बचाव व्हावा, संविधान वाचावं, संविधानानुसारच, देशाच्या घटनेनुसारच जी बाबासाहेबांनी घटना लिहिलेली आहे त्या घटनानुसारच या जगाची, या देशाची या जी स्थिती आहे, जे कायदे आहे किंवा जे आज चालू घटना आहे ती सतत चालत राहावी म्हणून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी व संविधानाचं रक्षण करण्यासाठी तसंच संविधानाची जाण करून देण्यासाठी या ठिकाणी या राज्यकर्त्यांना आम्ही या ठिकाणी या माध्यमातून हा संदेश देत आहोत.
दादा, तुम्ही या मिरवणूकमध्ये सहभाग झालेले, काय सांगाल?
या मिरवणुकीमध्ये सर्व भीमसैनिक असतील, उपस्थित नागरिक असतील, यांचा जोश वाढवण्यासाठी, यांचा उत्साह वाढवण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण उपस्थित आहोत.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.